Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
एकनाथ शिंदे हे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी येथील शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी श्री नागेश्वर मंदिरात पूजन करून साकडे घातले. पहा याबाबतचा वृत्तांत. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
गेल्या मागच्या महिन्यात 23 तारखेला आम्ही, सॉरी, गेल्या मागच्या महिन्यात 24 तारखेला आम्ही इथून प्रचाराचं नारळ फोडलं आणि प्रचाराला सुरुवात केली. तेव्हा आम्ही महादेवाला साकडं घातलं होतं का बा आमचे आमदार साहेब माननीय चंद्रकांत भाऊ पाटील यांना बहुतांश मतांनी विजयी व्हावे आणि महायुतीचं सरकार यावं याच्यासाठी आम्ही साकडं टाकलं होतं. पण आज रोजी आम्ही शिंदे साहेबांसाठी साकडं घालण्या, महादेवाला साकडं घालण्यासाठी आलो आहे की परत ते मुख्यमंत्री पदी विराजमान व्हावे, याच्यासाठी आम्ही महादेवाला साकडं घालण्यासाठी आलेलो आहोत.
पुन्हा शिंदे साहेबांचं सरकार.
अजून परत.
लाडक्या बहिणीला असं वाटलं की शिंदे साहेबच मुख्यमंत्री व्हावा. महायुतीचं सरकार अशासाठी निवडून दिलं सगळ्या लाडक्या बहिणींना की शिंदे साहेबच मुख्यमंत्री व्हावा. आमची सगळी लाडक्या बहिणीची अशी प्रार्थना आहे महादेवाला की परत शिंदे साहेबांनाच मुख्यमंत्री पद भेटावं.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.